खुशखबर, खुशखबर, खुशखबर! लाडकी बहीण योजनेबद्दल आजची सर्वात मोठी अपडेट तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की आज आपण पाहणार आहोत सतरावा आणि अठरावा हप्ता म्हणजेच रुपये एकूण दहा हजार रुपयाची रक्कम कोणत्या बहिणींना पेमेंट मिळत आहे आणि कोणत्या बहिणींचे पेमेंट हे अजून प्रोसेसमध्ये आहे. सुरुवातीला महत्त्वाची गोष्ट म्हणजे सरकारच्या ताज्या अपडेटनुसार काही जिल्ह्यांमध्ये सतरावा आणि अठरावा हप्ता जमा होऊ लागला आहे. काही बहिणींना त्यांच्या बँक खात्यामध्ये थेट दहा हजार रुपये एकत्र आले आहेत. काहींना फक्त एक हप्ता मिळाला आहे आणि काहींचे पेमेंट अजून प्रोसेसमध्ये आहे. योजनेच्या अंतर्गत पात्र बहिणींना एकूण पाच लाख रुपयाची लाभ मिळू शकतो अशी माहिती अनेक न्यूज रिपोर्टमध्ये दिली जात आहे. परंतु हा लाभ टप्प्याटप्प्याने मिळतो. प्रत्येक महिन्याला दिली जाणारी रक्कम म्हणजेच एक हजार रुपये आहे, ती तुमच्या पात्रतेनुसार खात्यात जमा केली जाते. आता लाडक्या बहिणींनो, आपण पाहूया की आता पेमेंट थांबण्याची प्रमुख कारणे कोणते कोणते आहेत, त्यामुळे पेमेंट थांबतंय. पहिले कारण म्हणजे ई के वाय सी पूर्ण नसणे. दुसरे कारण म्हणजे आधार लिंक नसणे किंवा बँक खाते इनॲक्टिव्ह असणे. तिसरे, डी बी टी बंद असणे. या तिन्ही गोष्टी योग्य असतील तर तुमचा हप्ता थांबत नाही. तर सरकार कधी कधी तांत्रिक कारणामुळे दोन हप्ते एकत्र पाठवते, म्हणूनच काहींना एक हजार ऐवजी दोन हजार रुपये मिळतात आणि काहींना दहा हजार रुपयाची रक्कम प्रमोशनल किंवा विशेष हप्त्यामध्ये मिळते. आता पाहूया पेमेंट स्टेटस कसं तपासायचा. मिनी स्टेटमेंट काढा, उमंग ॲप वापरा, डी बी टी स्टेटस तपासा, आधार इनेबल पेमेंट तपासा. या चार मार्गांनी तुम्ही योजनेचा हप्ता खात्यात आला आहे की नाही हे लगेच कळवू शकता. ज्या बहिणींचे पेमेंट अजून आलेले नाही त्या बहिणींनी अजिबात काळजी करू नका. प्रत्येक जिल्ह्याच्या पेमेंट बॅच वेगवेगळे असतात, काहींचे पेमेंट उशिरा बी होऊ शकते. सरकारच्या अपडेटनुसार या आठवड्यात आणि पुढच्या आठवड्यामध्ये मोठ्या प्रमाणात हप्ते पाठवले जाणार आहेत. जर पेमेंट खूप दिवसांपासून थांबले असेल तर जवळच्या सेवा केंद्रावर, तलाठी कार्यालयात किंवा ग्रामसेवकांकडे जाऊन तपासणी करावी. कागदपत्रांमध्ये खूप छोटी छोटी चूकही हप्ता थांबवू शकते. हप्ता येत आहे, अनेक बहिणींच्या खात्यामध्ये रक्कम जमा झाली आहे. उरलेल्या बहिणींना पेमेंट लवकरच मिळणार आहे. ई के वाय सी पूर्ण ठेवा, आधार लिंक करा आणि खाते सक्रिय करा. ही माहिती सर्व बहिणींना पोहोचवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपल्या चॅनलवरती अशाच व्हिडिओ येत राहतात. धन्यवाद.